नमस्कार मुलांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कोल्हा आणि कावळा मराठी गोष्ट. चला तर मग गोष्टीच्या दुनियेत. अशाच नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्टीचं नाव आहे कोल्हा आणि कावळा. एकदा एक लहान मुलगा केकचा तुकडा खात होता. कावळ्याने त्याच्या हातातून तुकडा पळवला व झाडावर जाऊन बसला. हे एका कोल्ह्याने पाहिले. त्याच्या तोंडाला पाणी सुटले. कोल्हा गोड आवाजात म्हणाला, नमस्कार कावळे दादा. कावळ्याने तोंड उघडले नाही. कोल्हा पुढे काय बोलावे ह्यावर विचार करू लागला. कोल्हा म्हणाला, वा, तू किती सुंदर दिसतो, म्हणजे तुझा आवाजही गोड असेल. कृपया मला एकदा तुझा आवाज ऐकू दे. कावळा त्याच्या बोलण्याला भावळला. त्याने गाण्यासाठी तोंड उघडले. तोंड उघडताच केकचा तुकडा खाली पडला. कोल्ह्याने तो खाल्ला व निघून गेला. तात्पर्य, फसू नका आणि फसवू नका.